नवापूर शहरातील सुमाणिक विद्यालयात हत्तीरोग दूरीकरणासाठी सार्वत्रिक औषधोपचार मोहीम. नवापूर शहरातील सुमाणिक विद्यालयात हत्तीरोग फायलेरियासिस दूरीकरणासाठी सार्वत्रिक औषधोपचार मोहीम उत्साहात पार पडली. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती माता, देवमोगरा माता तसेच पहिल्या महिला जिल्हा परिषद अध्यक्षा स्वर्गीय हेमलता वळवी यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. याप्रसंगी नगराध्यक्ष जयवंत जाधव, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे, बांधकाम सभापती भारचंद्र गावित, नगरसेवक मनोहर गावित, स्वीकृत नगरसेविका संगीता देसले, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश मावची, नरेंद्र गोसावी, विस्तार अधिकारी आरोग्य, आरोग्य पर्यवेक्षक डी. डी. मोरे, निशांत नारखेडे आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा सत्कार सुमाणिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका लता गावित व शिक्षिका चित्रा चव्हाण यांनी केला. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश मावची यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, नवापूर तालुक्यात हत्ती रोगाचे रुग्ण आढळून येत असून सध्या जवळपास 7 रुग्ण आहेत. हा आजार तालुक्यातून पूर्णपणे हद्दपार करायचा असेल तर सर्व नागरिकांनी औषधांच्या गोळ्या नियमितपणे घेणे अत्यंत आवश्यक आहे. आपले आरोग्य चांगले असेल तरच आपण समाजासाठी व देशासाठी काही करू शकतो, असेही त्यांनी नमूद केले. यानंतर नगराध्यक्ष जयवंत जाधव, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे तसेच नगरसेवकांनी स्वतः हत्तीरोग प्रतिबंधक औषधी सेवन विद्यार्थ्यांसमोर आदर्श निर्माण केला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना औषधांच्या गोळ्या खाऊ घालण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका चित्रा चव्हाण यांनी केले, तर आभार भटू मोरे यांनी मानले.
का महत्वाची आहे? आज या ठिकाणी आपण ते फोटो बघताय का? फोटो दिसतोय सर्वांना? किती छान आहे ना? हा, किती छान आहे. आवडेल का? का नाही आवडणार? का नाही आवडत? हा, पाय मोठा आहे ना, बरोबर. हा, मग हा पाय कोणाचाही असा मोठा होऊ नये. तुमचा माझा, तुमच्या माझ्या घरातले, माझ्या आजूबाजूला कोणी शेजारी असेल त्यांचं, गावातील, गल्लीतील असा आजार, अशा प्रकारचं विद्रूप असलेला पाय घेऊन कोणी व्यक्ती आपल्या शहरामध्ये, या नवापूर तालुक्यामध्ये आढळू नये, असा आजार कोणालाही होऊ नये, ही प्रामाणिक इच्छा आमची आरोग्य विभागामार्फत आहे. म्हणून आज ही मोहीम आम्ही आमच्या नगराध्यक्षांच्या हस्ते राबवत आहोत की त्यांच्या मार्फत या पूर्ण शहराला, या तालुक्याला एक चांगला मेसेज जावा की आपले जर लोकप्रतिनिधी यामध्ये एवढा सहभाग घेत आहेत, तळमळीने त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत, तर सर्व आपण शहरातले नागरिक म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की या हत्ती रोगाला आपल्याला आपल्या तालुक्यातून, शहरातून त्याला घालवायचं आहे, त्याचा नायनाट करायचा आहे, त्याला संपवायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? ज्या गोळ्या आम्ही तुम्हाला देणार आहेत त्या गोळ्या आमच्या समोरच खायच्या आहे. जे कोणी आपल्या घरी असतील, आई वडील असतील, बहीण भाऊ असतील, नातेवाईक असतील, आजी आजोबा असतील, त्या सर्वांना ह्या गोळ्या खाण्यासाठी त्यांना सांगायचं आहे. काय करायचंय मुलांना? स्वतःही खायच्या आणि आपल्या बहीण भावाला, मित्रांना, सर्वांना ह्या गोळ्या खाऊ घालायच्या आहे. कारण आपल्याला असा पायाचा रुग्ण आपल्या शहरामध्ये, घरामध्ये, तालुक्यामध्ये नको आहे. मग ह्यासाठी आपल्याला सर्वांनी मिळून ठरवलं पाहिजे, सर्वांनी या गोळ्या खाल्ल्या पाहिजे. हा.